नमस्कार मंडळी, आजचा आपला भाग सेलिब्रेशन स्पेशल भाग आहे, कारण आजचा दिवस आहे अक्षय तृतीयेचा. तर माझी भाची केशवी हिचा मी आणि माझी ताई प्रज्ञा आम्ही दोघींनी अन्नप्राशनाचा कार्यक्रम करायचा असं आज ठरवलं होतं. यासाठी मी पारिजातकाची थीम ठरवली होती. अनेक दिवस ही थीम करायची अशी मनात योजना आखली होती आणि मुहूर्त मिळालाच. केशवीच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही तिघींनी पारिजातकाच्या साड्या घातल्या होत्या. माझी साडी ही तर जुनीच आहे, तीसुद्धा अंजोर ब्रँडची आहे. तसंच मग केशवीसाठी सुद्धा मग मॅचिंग ड्रेस आम्ही अंजोर ब्रँडचाच मी मागवला होता. त्याशिवाय प्रज्ञाताई आणि मधुरासाठी मी साड्या ऑनलाईन मागवल्या होत्या. ते जर कोणाला हवे असतील तर त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईन. घरातलं सर्व सामान वापरून आम्ही डेकोरेशन केलं होतं. जो हिरव्या रंगाचा पडदा तुम्ही पाहत असाल तो दोन तीन वर्षापूर्वी मी ॲमेझॉनवरून घेतला होता. मी अनेक वेळा याचा वापरसुद्धा केलेला आहे. तसेच माझा पैठणीचा दुपट्टा मी मध्यभागी जरा उठावदार दिसण्यासाठी वापरला आहे. अन्नप्राशनचे हे डेकोरेशन ॲमेझॉनवरून ताईने मागवून घेतलं होतं. आम्ही उगीचच खूप पदार्थांची गर्दी केली नव्हती, कारण लहान मूल सगळे पदार्थ खात नाही आणि अन्न वाया जाते. त्यामुळे अत्यंत साधे सिंपल असं आम्ही डेकोरेशन केलं होतं. आणि खाण्यासाठी सुद्धा पाच ड्रायफ्रूट आणि एक आंबा एवढेच पदार्थ आम्ही ठेवले होते. जेव्हा मूल सात महिन्याचे होते त्यानंतरच अन्नप्राशन संस्कार करणे हे चांगले असते, कारण तोपर्यंत बाळाला दात आलेले असतात आणि अशा स्थितीत बाळ हे हलके अन्न पचवण्यासाठी सक्षम झालेले असते. अन्नप्राशन संस्कारसुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचं असं मानलं जातं. हा संस्कार चौदा संस्कारांमध्ये सातव्या स्थानावर आहे. जन्मानंतर बालक सहा ते सात महिने हे आईच्या दुधावर अवलंबून असते. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने पहिल्यांदा जेव्हा बाळाला आपण जेवण देतो तेव्हा त्याला अन्नप्राशन संस्कार म्हणतात. बाळाच्या शारीरिक विकासासाठी हा संस्कार केला जातो. या संस्कारामुळे आईच्या गर्भात असताना घडलेल्या मलमूत्रादी भक्षणाचा दोष नाहीसा होतो. या दिवशी देवाला छान हात जोडून प्रार्थना करावी की हे दे ईश्वरा, आमच्या बाळाला आरोग्यकारक आणि पुष्टीदायक अन्न मिळू दे, त्याला चांगले आरोग्य आणि उत्तम असं दीर्घायुष्य लाभू दे.
जर हा कार्यक्रम तुम्ही मुहूर्त काढून करणार असाल तर मुलासाठी सहावा किंवा आठवा मास म्हणजे समसंख्या पाहावी. तसेच कन्येसाठी पाचवा किंवा सातवा किंवा इतर कोणताही विषम मास हा अन्नप्राशनासाठी योग्य मानला जातो. केशवीला छान स्नान घालून तयार करून घेतलं होतं. देवाची पूजा करून औक्षण केलं आणि तिला तांदळाची खीर थोडीशी चाटवली होती.
अरे वा, काय चालू आहे केशवीच? मॅचिंग मॅचिंग अशू अशू. आज काय आहे केशवी? बाई इकडे काय आहे केशवी? हे सगळं काय आहे? केशवीसाठी काय काय ठेवलंय? मस्त मस्त डेकोरेशन केलंय. ओ वा.
मधुरा आणि प्रथमेश म्हणजेच माझा भाऊ आणि माझी वहिनी दोघेही आज ऑफिसला गेले होते. त्यांना आज सुट्टी घेणे शक्य नव्हते. त्यामुळे माझे आई बाबा, ताई आणि मी आम्हीच हा कार्यक्रम साधेपणाने घरच्या घरी साजरा केला होता. संध्याकाळी मधुरा आणि प्रथमेश आले तेव्हा पुन्हा एकदा आम्ही छान असं सेलिब्रेशन केलं. थोडेसे फोटो काढले आणि आजकालच्या ट्रेंडप्रमाणे प्रॉप्स घेऊन आम्ही खूप सारे फोटो सेशन केले आणि हा कार्यक्रम फोटो सेशनचा सुद्धा आम्ही मनापासून सगळ्यांनी एन्जॉय केला. फोटो सेशनचा कार्यक्रम एन्जॉय केल्यानंतर आम्ही एक गंमत म्हणून जीविका परीक्षासुद्धा केली होती. यामध्ये बालकापुढे पुस्तके, शस्त्रे, वस्त्रे इत्यादी उपजीविकेची परीक्षा करण्यासाठी विविध साधने ठेवावीत आणि बाळ स्वेच्छेने ज्या वस्तूस प्रथम स्पर्श करेल किंवा हात लावेल ते पुढे त्याचे उपजीविकेचे साधन होईल असे समजले जाते. तर केशवीने इथे काय उचलले आहे ते आपण बघूया.
ये छकुली,
अरे केवढं काय काय ठेवलंय.
ये ये ये.
विचार करते ती, विचार करते बघ.
काय घेणार तू? काय बनायचंय छकुलीला? काय घेणार आहे?
काय घेणार बाबू? बाबू काय घेते?
ये ये ये.
काय
बघ काय काय ठेवलंय तुला.
विचार करते खरोखरच.
बघ काय काय ठेवलंय. हो
गोड होणार तू.
हा, या या.
बघते काय द्यायचं.
केवढ्या वस्तू आहेत.
आम्ही नाही ओरडणार, घे तू.
घे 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 घे
घे घे. हो घे घे घे
घे. अरे केवढा विचार करते बाबू. घे ना.
खालचे फटके सोड.
कळत नाही.
ते रंगीत तिच्या ड्रेसला मॅचिंग झालंय.
तिला कळत नाही काय करायचं.
ओ my God, काय करू आता?
ओ my God, आम्ही नाही ओरडणार, घे तू.
घे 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 ये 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 घे, काय घ्यायचं तुला?
ये ये घे घे.
काय पाहिजे ते घे.
तू सोडूनच येईल आता आपला पोरगी.
रे देवा.
अले ओले बाबा, भगवद्गीता, धार्मिक प्रवृत्ती छकू.
भगवद्गीता. बघ मी सांगितलं तुम्हाला, ती कथाकार होणार आहे. मी सांगितलं तुम्हाला,
व्हेरी गुड.
कृष्णाची भक्त आहे ती.
केशवी येती, कृष्णास भक्त केशवी.
ये ये.
Very good.
भगवद्गीतेनुसार अन्न केवळ शरीराचे पोषण करत नाही, तर मन, बुद्धी, आत्मा यांचे सुद्धा पोषण करते. अन्नाला सजीवांचे जीवन म्हटले जाते. शुद्ध आहाराने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात आणि त्यामुळे आरोग्यामध्ये वाढ होते. अन्नप्राशनाद्वारे मुलाला शुद्ध, सात्विक आणि पौष्टिक आहार घेण्यास प्रवृत्त केले जाते, जेणेकरून त्याच्या विचारांमध्ये आणि भावनांमध्ये सकारात्मकता निर्माण होईल.
ये कैवल्य.
Clap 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 clap.
ए कुकी काय अशी करी?
उजवा हात, उजवा हात, उजवा हात. केशवी Keshvi,
Keshvi.
start केलं.
चला केक कटिंग.
हॅपी बर्थडे आनंदी
संडेला मदर्स डे होता, तसेच माझे हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले.
आनंदी पारिजातचा.
हे दोन्हीचं सेलिब्रेशन म्हणून आम्ही केक आणला होता.
हॅलो, हाय. तर मी छान अशी तयार होऊन कुठे चालली आहे? तर मी आणि रुक्मान लंचला चाललो आहे, कारण रुक्मान मला आज मदर्स डेसाठी लंचसाठी बाहेर घेऊन चालला आहे. तर बघूया तुम्हाला आज कुठे घेऊन चालला आहे. चला तर मग.
तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही आलो आहोत पिझ्झा एक्सप्रेसमध्ये. तर संडे असल्यामुळे मॉलमध्ये आम्ही सगळीकडे पाहिलं, सगळ्या रेस्टॉरंटमध्ये तर प्रचंड गर्दी होती, वेटिंग होतं. फक्त या पिझ्झा एक्सप्रेसमध्येच वेटिंग नव्हती, त्यामुळे आम्हाला इथेच खावं लागलं. काही ऑप्शन होता दुसरा. मला तसा पिझ्झा काही फार आवडत नाही, पण ठीक आहे, सेलिब्रेशनसाठी कधीतरी चालतं. तर इथे आम्ही यथेच्छ असा ताव मारला आहे वेगवेगळ्या पदार्थांवर आणि छान सेलिब्रेशन केलं. तर मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसाव मित्रांनो, धन्यवाद.